तारखेला जे मतदान होत आहे त्या मतदानामध्ये चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघामध्ये तुमच्याकडे 14 पर्याय आहे. पैकी 4 नंबरचा पर्याय ज्याची निशाणी बॅट आहे त्याचं नाव गणेश रमेश निंबाळकर, राहणार दहिवद, तालुका चांदवड, आणि तो तुमच्या समोर बोलण्यासाठी उभा आहे. आज शांततेचं सहकार्य कराल. ये उभी जी मंडळी आहे ना, त्यांनी थोडासा येण्याला जागा, बच्चू भाऊ येतील लगेच, येण्याला थोडी जागा ठेवा आणि आपापल्या परीनं शांततेत खाली बसा. 2 क्षण आपल्याला फार कमी वेळ आहे, कृपया. ज्यावेळेस निवडणुकीचे मुद्दे आपण समोर आज चर्चेला घेतोय, आपण ज्या ठिकाणी बसलो आहे तिथं पिण्याच्या पाण्याचा दुष्काळ दर 3 वर्षाने प्रचंड प्रकर्षण भासतो. भासतो का इकडे? नक्की. आणि त्या पिण्याच्या पाण्याचं प्रचंड दुर्भिक्ष असलेल्या प्रदेशाला जलसिंचनाच्या सोयीच्या आधारे मतदान मागण्याच्या वल्गना करणाऱ्या लोकांना काहीतरी धडा शिकवण्यासाठी कदाचित परमेश्वरानं एवढं फाटकं पोरं त्यांच्या पुढे उभं केलं आहे. आम्ही ज्या निवडणुकीचे मुद्दे आज चर्चेला गेले पाहिजेत ते कुठले पाहिजे होते की आम्ही असलेल्या आमच्या मुलाला शिक्षण व्यवस्थित देऊ शकत नाही, आम्ही असलेली आरोग्य व्यवस्था ती आमच्या पदरात व्यवस्थित पडत नाहीये, आमच्याकडे असलेलं जे आमचं व्यापार आहे, जो व्यवसाय आहे आणि मुख्यत्वे ज्या शेतीच्या आधारे आहे तो शेती हा सुद्धा व्यवसाय म्हणून तुम्ही व्यवस्थित ठेवला नाही, त्या मुद्द्यावर बोलायला पाहिजे. हे कशावर बोलतात? ह्यांची कुवत आहे का? इथून सुरुवात केली तर म्हणे हे त्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस कुठं होत आहे? माझा प्रश्न यांना असा आहे, निर्यात बंदी केली, नाफेड उतरवलं, तेव्हा तुम्ही कुठे होता? तुम्हाला तुमच्यावर अन्याय होतात ना? त्या निर्यात बंदीनं एका कुटुंबाचं एका ट्रॅक्टरचं जर 60,000 रुपयाचं नुकसान होत असेल, त्याचे 5-10 ट्रॅक्टर निघत असेल, तर त्यावेळेस होणारं नुकसान नेतृत्व म्हणून तुम्हाला अमान्य असेल तर तुम्ही त्यावेळेस राजीनामा फेकायला पाहिजे, त्यावेळेस पक्ष सोडायला पाहिजे. तिकिटासाठी पक्ष खेळणारे, पक्ष सोडणारे ड्रामेबाज गणेश निंबाळकरकडे बोट उठवताय, यातलं सत्य तुम्हाला लक्षात यायला पाहिजे. आम्हाला संधी आहे, अनेकाच संधी होती आम्हाला. आमचे सगळी सवंगडी सांगतील आम्हाला मुंबईपासून त्या ठिकाणी सगळ्या गोष्टींची संधी निर्माण करून देत होते, पण नाही. यांची काय डझनावर आमदार गेले, त्यांना बोलता येत नाही. आम्ही एकटेच जाऊ पण सगळ्यांचं बोलून येऊ, हेच तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगतो.
आज ज्या पद्धतीनं या दुगावामध्ये आमचं स्वागत केलं गेलं, एका एका लहान्या कुटुंबाचा, एका लहान्या गावाचा 500 लोक वस्तीतला हा पोरगा, त्याचं असं दिव्य स्वागत या ठिकाणी होणं म्हणजे त्याचं खूप मोठं भाग्य आहे. नवे नवे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जेवढेही उमेदवार निवडणूक लढवत आहे ना, सगळ्यात भाग्यवान उमेदवार कोण असेल तर तो गणेश निंबाळकर आहे. तुम्ही म्हणाल तू तर स्वतःचीच पाठ थोपटून घेऊन राहिला. जय पराजयचे काही असू दे, एवढं प्रेम मिळवून दाखवा म्हणावं कोणाला. हवेत नाहीये मी, हवेत नाहीये मी. ही लोक म्हणतात काही असं झालं तसं झालं, त्यांना म्हणावं 10-12 वर्ष तुम्ही सारखं फोनवर एखाद्याचं काम करा, 40-45 हजार लोकांच्या संपर्कात गण्या हे कोणाच्या लक्षातच आलं नव्हतं. आम्ही असं उगाच आमच्या डोक्यात काही किडा वळवळ नव्हता करत, आमच्या डोक्यात जे वळवळ करत होतं ते आमचं होणारं नुकसान. आमच्या डोक्यात ज्या पद्धतीनं आमच्या स्वतःच्या आयुष्यामध्ये वेदना आल्या आहेत ना, त्या सगळ्या आमच्या गावखेड्यातल्या शेतकऱ्याच्या, शेतमजुराच्या, आदिवासाच्या, दिव्यांगाच्या सगळ्यांच्या वेदना आम्ही त्या ठिकाणी मांडत होतो. आणि त्याच पद्धतीनं एकंदरीत या ठिकाणी नामदार बच्चू भाऊ कडू यांचं आगमन झालंय. आपण सगळ्यांनी जागेवर बसून राहा, जागेवर बसून राहा, कोणी उठू नका, विनंती करतो. नामदार बच्चू भाऊ कडू यांचे आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. असलेलं आहे हे कडेचं टोक आमचं तर भाऊ, हे चांदवड तालुक्याचं बऱ्यापैकी कडेचं टोक, पुढे पुढे कानडगाव कुंदलगाव आहे. मागच्या वर्षी ऑगस्ट पर्यंत या भागामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी सरकारचं टँकर चालू होतं, ते निफाड तालुक्यातून त्या ठिकाणी पाणी आणलं गेलं. आणि इथं इलेक्शन कशावर होतं? जलसिंचनासाठी पाणी आणणार आहे म्हणे. अरे जिथं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही. आणि हा कुठला भाग आहे माहिती आहे? हा पुण्य श्लोक अहिल्या मातेनं उत्तर महाराष्ट्राची राजधानी आणि शिवाय त्या ठिकाणी असलेलं सूक्ष्म सिंचनाचं नियोजन कसं असावं त्याचं किती उत्तम उदाहरण, स्थापत्य शास्त्राचे उत्कृष्ट नमुने ज्या मातेनं या चांदवड तालुक्यात चांदवड नगराची निर्मिती करताना त्या पाण्याचं सुनियोजन व्यवस्थापन या सगळ्यातनं केलंय, त्या मातेच्या भूमीमध्ये ऑगस्ट मध्ये प्यायला पाणी नाही. वा रे राज्य सरकार आणि त्यांचे प्रतिनिधी. यातनं जरा सुटका करायची आहे, त्यासाठी आपल्याला पावलं टाकायची आहे. मी जास्त वेळ घेत नाही, फक्त एवढंच सांगतो, स्मारकांच्या घोषणा करणं वेगळं आणि स्मारकासारखं वागणं वेगळं. त्याचसाठी या स्मारक असे उभे करूयात, छत्रपतींचं असेल, अहिल्या मातेचं असेल, असं स्मारक उभं करूया ज्यातनं MPSC UPSC चे विचार घेऊन पोरं बाहेर पडले पाहिजे. अशी अभ्यासाची व्यवस्था त्यात असली पाहिजे. गावखेड्यातला पोरगा चांदवडात गेला, त्या स्मारकात रमला तर दोन गोष्टी ज्ञानाच्या घेऊन बाहेर पडला पाहिजे. अशा पद्धतीची रचना करूयात. बाकी तुमच्या पुढे जास्त बोलले नाही. समोरच्या उमेदवारांनी आमच्यावर सोशल मीडियावर टीकेचं रान उठवलंय, म्हणजे हा गणेश निंबाळकर कुठं होता वगैरे वगैरे, शेतकऱ्यांचा कळवळा वगैरे वगैरे. त्या पोराच्या आडून विचारण्यापेक्षा तो एक सुज्ञ नागरिक नावाची जी टीप येते ना, हे सुज्ञ नागरिकांना कोणते ते बरं का, आपल्याला सुधीतच ठेवले ते म्हणतात सुज्ञ नागरिक आहे. तर तुम्ही या टीका टिप्पण्या करण्याच्या आधी तुम्ही नाफेडात काय केलं आणि तुम्ही नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेचे काय धिंडवडे उडवले? तुम्ही ट्रॅक्टर नाही ओढून आणला, शेतकऱ्याचं रक्त ओढून आणलं. त्या रक्त ओढणाऱ्यांना हा प्रश्न आम्हाला विचारण्याचा अधिकार नाही. तुम्ही विचारा, तुम्हाला आम्ही कधी सदैव उत्तर द्यायला बांधील आहोत. फक्त आता वेळ संपली आहे म्हणून रजा घेतो. बॅट निशाणी 4 नंबरचं बटन लक्षात ठेवा. आदरणीय बच्चू भाऊ कडू.